माझं नाव मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार आहे मी राहणार साखरेस आहे माझ्या चिचघर येथील दस्तुरी इथे माझे जमीन आहे जमिनीच्या समोर काही लोकांनी अतिक्रमण बांधकाम केलेले आहे तपरे केलेले आहेत अतिक्रमण केल्यानंतर ते मी तपऱ्या काढण्यासाठी पाच नऊ ला पहिल्यांदा अर्ज दिला होता त्याच्यानंतर तहसीलदार प्रांत यांनी चौकशी करून त्याला बांधकाम खात्याला आदेश दिला की काढून घ्यावं पण बांधकाम खाते मला आज काढतो उद्या करतो आठ दिवशी होईल पंधरा दिवशी होईल आता असे करून मला त्याने सहा महिने नाचवले मी त्या तरी नाचवलं त्या काही कारत नाही त्याच्यामुळे मी एकोणतीस दोन तेवीस रोजी उपोषणला पहिल्यांदा बसलो सायंकाळी उशिरा अकराच्या सुमारास बांधकाम खात्यावाले आशा ठाण येथील पावशी येऊन त्याने मला लेखी आश्वासन दिलं की पंधरा तीन पंधरा तीन पंधरा तीन चोवीस पर्यंत आम्ही अतिक्रमांक काढलो परंतु त्यांनी काही अतिक्रमांक काढलं नाही म्हणून मी सोळा तीनला परत उपोषणला बसलो बसल्यावर स संध्याकाळी परत पावशी हे आले त्यांनी लेखी दिलं की मी एक आम्ही संरक्षण मागितलेलं आहे ते आम्हाला एकोणीस तारखेला मिळणार आहे एकोणीस तारखेला आम्ही काढून घेतो परंतु काय त्यांनी काढून घेतो असं झाल्यानंतर जे असं कळलं की त्यांनी संरक्षणचा अर्ज केला नाही मी त्याला संरक्षणचा अर्ज दाखवायला सांगितलं ते अर्ज दाखवत नाही त्याच्यामुळे मला अर्ज दाखवायला तेव्हा मी उठणार मग मी काय तिथून उठलो नाही पण सतरा सतरा तारखेला आचारसंहिता ला लागल्यामुळे तहसीलदार व पोलीस पी आय साहेब आले आणि त्यांनी रिक्वेस्ट केली त्याच्या रिक्वेस्ट केल्यामुळे मी आचारसंहिता लागल्यामुळे माझे उपोषण स्थगित केले होते पण परंतु आजपर्यंत त्यांनी काही केले नाही मी सहा सहा सहाला परत उपोषण सहा सात चोवीसला चा, परत उपोषणला बसलो आठ तारखेला संध्याकाळी आठ तारखेला संध्याकाळी घोसखतीप कमर मुकादम तहसीलदार साहेब आणि पी आय साहेब समती आशाच्या ठरणारी पावसेही होते ह्यानी चौघाणी घोसखतीप मुकादम आणि तहसीलदार आणि पी आय साहेब आणि मला असं आश्वासन दिलं की आम्ही तोडून घेतो अकरा तारखेला आम्ही तोडून घेतो अकरा तारखेला मी तिथे जाऊन बसलो होतो अकरा तारखेला काही दरांडी कोसळलेल्या मुले तहसीलदार उशीरा आले उशीरा आल्यावर तिथे आम्ही जागेवर ज जमलीत तिथे गेलो गेल्यावर तहसीलदार मला विचारतात तुमचं बांधकामाचं परमिशन आहे काय हे आहे काय म्हणजे मी त्याला सुद्धा ते बघायला तयार नव्हतेव ती अशा जडालमध्ये तुम्हाला जायला रस्ता मिळेल हे दापा, ते तिथे करायलाच कशाला असे उलटे सुलटे मला सवाल करायला लागले परंतु अतिक्रमण केलं मला म्हणतात परमिशन दाखवा हे दाखवा अतिक्रमण केलं त्याचं परमिशन आहे का आणि ते, ते सांगावं मला ते आता मी परत मी इशारा तेव्हाच दिलेला होता आठ आठ तारखेला की जर तुम्ही अकरा तारखेला काढलेत नाही तर मी बारा तारखेला ऑपरेशनला बसणार परंतु माझी तब्येत खराब असल्यामुळे माझे बी पी हाय असे होती आणि बसलेलो नाही तरी मी स्थगित केलेलं उपोषण सो वीस तारखेपर्यंत चालू करेन जर माझी तब्येत बरोबर असेल तर वीस तारखेला मी उपोषण चालू करणार आहे आणि जर मला काही झालं तर या माझं बरं वाईट काही झालं तरी त्याचे जुमेदार अखेर प्रशासन राहील आणि जर मला मा माल, जरी माझं काय हे झालं जीवाचं काय झालं तर तो जोपर्यंत त्यांच्यावर मर्डर केसची कृत्य आशा जठाल आणि वितीप भाऊशे ह्याच्यावर मर्डर केसची केस दाखल न झाली तोपर्यंत माझा अंतिम संस्कार करू नये असं मी तुमच्या चॅनलतर्फे सांगतो आणि अतिक्रमांगनं निघाले न काढल्या काढल्याशिवाय आणि मग जोपर्यंत त्यांच्यावर मर्डर केसचं दा चार्ज दाखल करून त्याला अरेस्ट नाही केले तोपर्यंत माझा अंतिम संस्कार होऊ नये असं मी तुमच्या चॅनलवर सांगतो